नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शाळा, विद्यार्थी, पालक तसेच शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे. कारण की शाळांना आता दिवाळीच्या सुट्ट्यानंतर देखील अतिरिक्त 3 दिवस सुट्ट्या मिळणार आहेत. तर या संदर्भात पत्र देखील निघालेलं आहे. कोणत्या कारणाने या सुट्ट्या मिळत आहेत याबाबत सविस्तर पाहूयात. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं हे पत्र आहे. दिनांक 14 नोव्हेंबर 2024 रोजी काढण्यात आलेलं आहे. प्रति आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे. विषय: विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने दिनांक 18, 19 व 20 नोव्हेंबर रोजी शाळांना सुट्टी जाहीर करण्याबाबत. संदर्भ या ठिकाणी दिनांक 13 नोव्हेंबर 2024च्या पत्राचा देण्यात आलेला आहे. पाहूयात. महोदय, उपरोक्त संदर्भीय पत्रान्वये विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने दिनांक 18, 19 व 20 नोव्हेंबर 2024 रोजी शाळांना सुट्टी जाहीर करण्याबाबतचा प्रस्ताव आपण शासन मान्यतेसाठी सादर केला आहे. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने कळविण्यात येते की विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 राज्यात सुरळीतपणे पार पाडण्यासाठी शिक्षकांच्या निवडणूक कर्तव्यामुळे ज्या ठिकाणी शाळा भरवणे शक्य नसेल त्या ठिकाणी संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकांनी शाळा बंद ठेवण्याबाबतचा निर्णय घेण्याबाबत आपण आपल्या स्तरावरून आवश्यक त्या सूचना निर्गमित कराव्यात ही विनंती. माननीय तुषार महाजन, उपसचिव, महाराष्ट्र शासन यांच्या स्वाक्षरीने हे पत्रक काढण्यात आलेलं आहे.